गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे व्ही एच पटेल शाळेत निवडणूक प्रक्रियेद्वारे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना वर्ग मुख्यमंत्रपदी तनिष्का महाजन तर उपमुख्यमंत्रपदी साई अहिरे नवीन शालेय वर्षाची सुरुवात होऊन दीड महिना उलटला नवीन विद्यार्थी शाळेत दाखल झाले त्यांची ओळख झाली वर्गाची जबाबदारी नेमून देण्यासाठी एज्युकेशन सोसायटी संचालित व्ही एच पटेल शाळेतील उपशिक्षकांपैकी अजय कोतकर यांनी इयत्ता चौथी ड या वर्गाला लोकशाही पद्धतीने निवडणूक कशी लढवली जाते सांगून नुकतीच वर्ग मंत्रिमंडळ गठीत करण्यात आले वर्ग शिक्षक अजय कोतकर यांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण निवडणूक प्रक्रिया समजावून सांगितली विद्यार्थ्यांना प्रचार करण्यासाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आली होती तसेच निवडणुकीसाठी उभ्या राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अनामत रक्कम पाच रुपये घेऊन अर्ज भरून घेतले आलेल्या अर्जाची छाननी करून घेऊन माघार घेणे प्रचार करणे या निवडणूक विषयक सर्व बाबी पूर्ण करून घेत दिनांक तीस जुलै रोजी प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पाडून घेतली त्याच दिवशी मतदान घेऊन लागलीस निकाल घोषित करण्यात आला मात्र निवडणुकीत नोटा हा पर्याय दिलेला नव्हता एकूण पाच पदांसाठी पंधरा विद्यार्थी निवडणुकीत उभे होते या कामी शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा नानकर यांनी निवडणूक अधिकारी तर झोनल ऑफिसर म्हणून संतोष यांनी कामकाज पाहिले या निवडणूक प्रक्रियेसाठी संस्थेचे मॅनेजिंग बोर्डाचे चेअरमन नारायण दास अग्रवाल संस्थेचे अध्यक्ष आर सी पाटील उपाध्यक्ष मिलिंद देशमुख सचिव डॉक्टर विनोद कोतकर संस्थेचे व्हाईस चेअरमन योगेश अग्रवाल शाळेचे चेअरमन जितेंद्र वाणी मंजुषा नानकर यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या व या विशेष उपक्रमाचे कौतुक केले वर्गाच्या पाच विद्यार्थ्यांकडे मंत्रीपदाची सूत्रे बाल संसद मंत्रिमंडळ असे मुख्यमंत्री तनिष्का निलेश महाजन उपमुख्यमंत्री साई विठ्ठल अहिरे पर्यावरण मंत्री नंदिनी दीपक कोठावदे आरोग्य मंत्री अली खान इम्रान खान

नारायण भाऊ अग्रवाल यांच्या आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष आरसे आबा पाटील उपाध्यक्ष मिलिंदाला देशमुख संस्थेचे सचिव डॉक्टर विनोदी खोतकर संस्थेचे व्हाईस चेअरमन योगेश भाऊ अग्रवाल शाळेचे चेअरमन जितेंद्र भाऊ वाडी शाळेच्या मुख्याध्यापिका ताई साहेब मंजुषा ताई नानकर यांच्या मार्गदर्शनाने आज आपण वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक पार पाडत हो तर ही निवडणूक का घ्यायची तर सगळ्यात महत्वाचं असं आहे की लोकशाही आपल्या भारतात लोकशाहीला अधिक महत्व आहे आणि निकोप लोकशाहीचं लक्ष निवडणूक आहे उद्याचं उद्याचे नागरिक घडवण्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया आपल्याला घ्यावी लागते उद्याचा सक्षम नागरिक कसा घडवावा लोकशाही कशी असते व आपल्या भारताचे पंतप्रधान असतील मुख्यमंत्री असतील यांची निवड कशी होते व तर हे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश जाईल आणि खरं तर त्यांना ते, ते कळेल की निवडणूक प्रक्रिया काय असते या माध्यमातून विद्यार्थी निवडणूक प्रक्रियाबद्दल खूप काही जाणून घेतील आणि आपल्याला तो संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचा आहे की निवडणूक प्रक्रिया काय असते तर आज आपण प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया

चाइलगाव एज्युकेशन सोसायटी संचलित व्हीएच पटेल प्राथमिक विद्यालयात इयत्ता चौथीचे वर्ग शिक्षक श्री अजय कोतकर सर यांनी विद्यार्थ्यांना लोकशाही म्हणजे काय आणि निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजून सांगण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष वर्गामध्येच निवडणूक प्रक्रिया, प्रक्रिया राबवलेली आहे तर इयत्ता चौथीच्या या विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्धपणे आणि सुंदररित्या निवडणूक प्रक्रिया ही पार पाडलेली आहे आणि ही निवडणूक प्रक्रिया पार पाडल्यानंतर वर्गाचं मंत्रिमंडळ कसं झालेलं आहे तयार हे आता माझ्या आधी आलेलं आहे मी आपल्या सर्वांना मंत्रिम मंत्र्यांची नावं वाचून दाखवते सर्वप्रथम मी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील कार्या कार्यासाठी आणि त्यांच्या वाटचालीसाठी मला त्यांचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा या निवडणुकीमध्ये खालीलप्रमाणे मंत्रिमंडळ तयार झालेले वर्गाचे मुख्यमंत्री आहेत तनिष्क महाजन उपमुख्यमंत्री साई ऐरे स्वच्छता मंत्री नर्मिनी कोठावले आरोग्यमंत्री अली खान इम्रान खान आणि क्रीडा मंत्री आहे मुरुधर जाधव या पाचही मंत्र्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते त्या त्यांच्यासहित वर्ग शिक्षकांचे आणि त्यांना सहाय्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा